मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे बघा, DMER भरतीची जी काही मित्रांनो तारीख आहे ही जाहीर झालेली पहा. आता आपल्याला या ठिकाणी जबरदस्त अभ्यास करावा लागणार आहे, एकदम असा पेटून उठावा लागणार आहे. जेवढे दिवस आपल्या हातामध्ये बघा, मी तुम्हाला आधीपासून सांगत होतो अभ्यास चालू ठेवा, कारण की लगेच या ठिकाणी आपले हॉल तिकीटसुद्धा येत असते. त्यासाठी मित्रांनो जेवढे काय टाईम उरलेला पहा तेवढ्या टाईममध्ये आपल्याला दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस एक करायचा आहे पहा. चला मित्रांनो, प्रश्न चालू करूयात आपण. मित्रांनो, प्रत्येक प्रश्नासाठी आपल्याला 3 सेकंद मिळतील. आणि बघा, आपण यासाठी एक DMER भरतीसाठी व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे बघा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली पहा. तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा याची लिंक टाकलेली पहा. तुम्ही त्या ठिकाणी लिहिलं असेल व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी लिंक, त्यावर क्लिक करा, लगेच जॉईन व्हा. या ठिकाणी हॉल तिकीट्स त्याचबरोबर या व्हिडिओची PDF तुम्हाला मिळून जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे पहा. आणि मित्रांनो, आता पहिला प्रश्न आहे आपला, नटश्रेष्ठ हा शब्द कोणत्या समासाचं उदाहरण आहे? सांगा पटकन, आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर मित्रांनो, नटश्रेष्ठ हा शब्द कर्मधारय, ऑप्शन क्रमांक सी कर्मधारय समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे. चला पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सध्या मी ललित लेखनांचा अभ्यास करतो आहे या वाक्याचा प्रकार कोणता? काय प्रश्न आहे? सध्या मी ललित लेखांचा अभ्यास करतो हे वाक्याचा प्रकार कोणता आहे? चला द्या उत्तर. एकदम सोपं आहे बघा. आपल्याला या ठिकाणी काय दिसतंय, सरळ सरळ वाक्य दिसतंय, म्हणून हे काय पहा विधानार्थी वाक्य. या वाक्यामध्ये काय केलेलं आहे बघा, विधान केलेलं आहे, समजलं, म्हणून हे विधानार्थी वाक्य. पुढचा प्रश्न आहे पहा, आम्ही जातो आमच्या गावा या वाक्यामध्ये विधेय कोणता आहे? आम्ही जातो आमच्या गावा यामध्ये विधेय कोणता आहे? चला द्या उत्तर. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक डी जातो. मित्रांनो लक्षात ठेवा, जातो हे काय या ठिकाणी विधेय आहे, लक्षात ठेवायचं विधेय. पुढचा प्रश्न मित्रांनो, परवाचा भूकंप म्हणजे जणू सृष्टीचं तांडव या वाक्यामध्ये कोणत्या अलंकाराचा वापर आपल्याला झालेला आढळतो? परवाचा भूकंप म्हणजे जणू सृष्टीचं तांडव यामध्ये कोणता अलंकार आहे? तर बरोबर आहे सगळ्यांचं मित्रांनो, यामध्ये कोणता अलंकार आपल्याला पाहायला मिळतो? तर उत्प्रेक्षा, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक ए उत्प्रेक्षा अलंकार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. खालीलपैकी शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्या डोळ्याला कोणता दिसतोय शुद्ध? तर मला तर या ठिकाणी पहा ऑप्शन क्रमांक सी दिसतोय पहा, म्हणजे आकर्षण. लक्षात ठेवा, आकर्षण हा जो काही शब्द या ठिकाणी शुद्ध मला दिसत आहे. एवढ्या पदासाठी या ठिकाणी क्लास घेणे शक्य नाही पहा. त्यासाठी आपण क्विक रिव्हिजनसाठी बघा 249 रुपयाला नोट्स उपलब्ध केलेले आहेत. तुम्ही ग्रंथपाल, आहार तज्ज्ञ, समाजसेवा अधीक्षक, भौतिक उपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ, क्षकिरण तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता असेल, दंततंत्रज्ञ असेल, प्रयोगशाळा सहाय्यक असेल किंवा क्ष किरण सहाय्यक असेल, ग्रंथालय सहाय्यक असेल किंवा प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार किंवा डॉक्युमेंटलिस्ट असेल किंवा कॅटलॉगर असेल, ह्या पदासाठी कोणत्याही पदासाठी तुम्ही जर या ठिकाणी फॉर्म भरला असेल किंवा वाहन चालक उच्च श्रेणी टोटल 17 पदासाठी मित्रांनो आपल्याकडे प्रश्नसंच उपलब्ध आहे बघा, फक्त 249 रुपयाला. वेळ फार कमी बघा, कमी वेळेमध्ये जर जास्त अभ्यास करायचा असेल तर क्विक रिव्हिजन होणं खूप गरजेचं आहे. पहा, टायमाला विहीर खोदून काय उपयोग होणार नाही आणि आपल्याकडे सध्या वेळ आहे मित्रांनो, वेळेमध्ये कमी वेळेमध्ये जास्त आपल्याला आउटपुट भेटला पाहिजे, यासाठी आपण ह्याच्या काही नोट्स आहेत मित्रांनो ह्या बनवल्यात. पहा, ज्यांना खरोखर या नोट्स घ्यायच्या असतील, जे खरोखर आपल्या फ्युचरविषयी चिंतित असतील तर त्यांनी बघा जो काय आपला नंबर दिसतोय स्क्रीनवर 827555 8283 या नंबरला 249 रुपये सेंड करा. त्याचा स्क्रीनशॉट त्याच नंबरला जो काही नंबर दिसतो स्क्रीनवर त्याला पाठवा, लगेच मी तुम्हाला सगळ्या नोट्स या ठिकाणी उपलब्ध करून देईल. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी बघा. एकदा का हॉल तिकीट आले तर हॉल तिकीट आले बघा लगेच शिफ्ट वाईज पेपर चालू होतील. आपले पेपर कधी संपले कधी चालू झाले हे सुद्धा समजणार नाही. पहा, आपण असंच या ठिकाणी फॉर्म भरणार, 1000 रुपये या ठिकाणी फी गेली, असं जाण्या येण्यासाठी खर्च गेला, असं नाही व्हायला पाहिजे. आपल्याला त्या ठिकाणी चांगलं आउटपुटसुद्धा भेटलं पाहिजे, पोस्टसुद्धा निघली पाहिजे मित्रांनो. आपली जी काही एवढी जागा आहे आपल्या कॅटेगरीची ती माझीच जागा समजून आपल्याला अभ्यास करायचा आहे. पूर्णपणे 100% दिल्याशिवाय आपल्याला आउटपुट भेटणार नाही. एक म्हणेन बघा, जान लागा दो या जाने दो, पूर्णपणे पूर्ण जीवाने अभ्यास करायचा आहे आणि पूर्णपणे आपली पोस्ट समजून ती जागा आहे ती माझीच आहे, एक जागा माझी ह्या विचार घालून आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे अभ्यास करायचा आहे. पहा, जास्त काही सांगत नाही मित्रांनो, कारण की तुम्हाला म्हणता मला मोटिवेशन येतं, मोटिवेशनची काही गरज नाही बघा. आपल्या घरच्यांचं स्वप्न आपल्यासमोर असलं तर आपल्याला अजिबात मोटिवेशनची गरज नाही. पहा, फक्त 249 रुपयाला या ठिकाणी कोणत्याही पदासाठी तुम्हाला या ठिकाणी नोट्स मिळून जाणार आहेत. पहा, लवकरात लवकर मॅसेज करा किंवा जो काही फोनपे नंबर आहे त्याला डायरेक्ट पेमेंट करा. पेमेंट झालं लगेच स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला लगेच या सगळ्या नोट्स पाठवून देईल. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो 56 नंबरचा, विस्तृत व्यापक तर जरब बरोबर काय? तर मित्रांनो विस्तृत म्हणजे व्यापक, तर जरब बरोबर काय होईल? वचक होईल. ऑप्शन क्रमांक बी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा, विरुद्धार्थाचा शब्द ओळखा. आंगतुक, आंगतुकला विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर मित्रांनो याचा विरुद्धार्थी काय होईल? पहा, आमंत्रित, बरोबर. आंगतुकचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? पहा या ठिकाणी आमंत्रित होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, उंदीर गेला लुटी, काय प्रश्न आहे पहा या ठिकाणी, उंदीर गेला लुटी आणल्या दोन मुठी या म्हणीचा योग्य अर्थ सांगा विचारलेला आहे. पहा, तर बघा याचा योग्य अर्थ जर पाहिला तर प्रत्येक मनुष्य आपल्या क्षमतेनुसार काम करतो. बघा, प्रत्येक मनुष्य आपल्या क्षमतेनुसार काम करतो, हे काय याचं योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढचा प्रश्न काय मित्रांनो, कमबख्ती भरणी म्हणजे काय? कमबख्ती भरणी म्हणजेच काय? मार खाण्याची वेळ येणे. लक्षात ठेवा, मार खाण्याची वेळ येणे. नेक्स्ट आहे बघा, अकबरी प्रथा म्हणजे काय? अकबरी प्रथा म्हणजेच काय? चांगली प्रथा, चांगल्या प्रथेलाच या ठिकाणी काय म्हणतात? अकबरी प्रथा असं म्हणतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, बोधपर वचन या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता होईल? चला द्या उत्तर, बोधपर वचन.
बघा, सुभाषित, सुविचार, ब्रीदवाक्य म्हणजेच काय मित्रांनो? बोधप्रवचन. म्हणजे ऑप्शन क्रमांक डी वरीलपैकी सर्व किंवा हे सर्व याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, वर्तमानपत्रासाठी बातमी देणारा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द कोणता होईल? वर्तमानपत्रासाठी बातमी देणारा. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा बातमीदार. ऑप्शन क्रमांक बी बातमीदार हे आपल्या या ठिकाणी काय होईल? योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, अरे खूप वाईट बातमी आहे यातील अरे शब्दाची जात आपल्याला ओळखायची पहा. चला सांगा पटकन. तर मित्रांनो हे काय पहा? केवल प्रयोगी अव्यय. ऑप्शन क्रमांक बी केवल प्रयोगी अव्ययाचं योग्य उत्तर पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, शब्दयोगी अव्यय पुढीलपैकी कोणत्या शब्दजातीला जोडून येतात? शब्दयोगी अव्यय, चला द्या उत्तर. तर बघा, नामाला सुद्धा येतात, क्रियाविशेषणाला सुद्धा जोडून येतात, क्रियापदाला सुद्धा जोडून येतात. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी पहा वरीलपैकी सर्व या ठिकाणी बरोबर आहे पहा. झाडावर, घरावर हे काय पहा जोडून येणार आहेत. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, पोलीस मैदानावर भरतीची तयारी करत असे या वाक्यामध्ये काळ आपल्याला ओळखायला लावला आहे. काय प्रश्न आहे पहा, पोलीस मैदानावर भरतीची तयार करत असे. तर आपल्याला दिसताना दिसतं मित्रांनो काय पहा या ठिकाणी रीती भूतकाळ आहे. समजलं? रीती भूतकाळाचं या ठिकाणी हे वाक्य आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, धातू म्हणजे टिंबटिंब, धातू म्हणजे काय? तर धातू म्हणजे मित्रांनो प्रत्ययरहित क्रियावाचक शब्द. लक्षात ठेवायचे, प्रत्ययरहित क्रियावाचक शब्द. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढील वाक्यामधून काय प्रश्न आहे पहा, पुढील वाक्यातून सार्वनामिक विशेषण आपल्याला ओळखायचे आहे पहा. माझे पुस्तक शाळेत राहिले, माझे पुस्तक शाळेत राहिले म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं सार्वनामिक विशेषण तर ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी पहा माझे, हे झालं या ठिकाणी सार्वनामिक विशेषण. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नामाऐवजी वापरलेल्या कोण काय याचा वापर प्रश्न विचारण्यासाठी केल्यास त्यांना काय म्हणतात? तर मित्रांनो त्यांना काय म्हणतात? प्रश्नार्थक सर्वनामे म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे पहा, प्रश्नार्थक सर्वनामे. नेक्स्ट मित्रांनो, दर्शक सर्वनाम असलेलं वाक्य कोणतं होईल? दर्शक सर्वनाम असलेलं वाक्य कोणतं होईल? चला द्या उत्तर. तर ऑप्शन क्रमांक बी पहा, ही माझी बॅग आहे. मित्रांनो हे काय झालं या ठिकाणी दर्शक सर्वनाम असलेलं वाक्य झालं, ही माझी बॅग आहे. विसंगत जोडी ओळखायची आहे मित्रांनो, विसंगत जोडी चला ओळखा. प्रथमा करता, बघा या ठिकाणी विसंगत म्हणजे चुकीची जोडी ओळखायला लावली. तर मित्रांनो या ठिकाणी पहा चतुर्थी साधन ही चुकीची आहे पहा. समजलं? सप्तमीला या ठिकाणी स्थळ वेळे, पंचमी वियोग दुरावा, प्रथमा करता हे सगळं बरोबर आहे, परंतु या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी चतुर्थी साधन ही चुकीची आहे पहा. खालील शब्दामधील आपल्याला एकवचनी शब्द निवडायचा आहे. खालील शब्दामध्ये एकवचनी शब्द निवडायचा आहे मित्रांनो. तर पहा या ठिकाणी काया, काया म्हणजेच काय? शरीर, हे झालं मित्रांनो एकवचनी शब्द. चटया, पपाया, सुया हे काय पहा अनेक वचनी आहे. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, योग्य विधान आपल्याला निश्चित करायचं आहे. योग्य विधान निश्चित करायचं आहे. चला ओळखा.
पहा पहिलंच विधान या ठिकाणी पहा, लिंग हे नामाच्या रूपावरून ओळखलं जातं, हेच या ठिकाणी योग्य विधान आहे पहा. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, सामान्य नाम टिंबटिंब असतं. सामान्य नाम टिंबटिंब असतं. तर मित्रांनो सामान्य नाम हे कसं असतं पहा, जातीवाचक असतं. ऑप्शन क्रमांक ए जातीवाचक. समजलं? जातीवाचक. पुढचा प्रश्न मित्रांनो, उल्लंघन. काय प्रश्न आहे पहा या ठिकाणी, उल्लंघन या शब्दातील संधीचा विग्रह खालील पर्यायामधून ओळखायचा आहे. उल्लंघन, तो ऑप्शन क्रमांक बी मित्रांनो उत अधिक लंघन, हे काय झालं मित्रांनो, उल्लंघन या शब्दाचा संधीचा विग्रह झाला. पुढचा प्रश्न मित्रांनो, देवाला भक्ताच्या मदतीसाठी धावून जावे लागते, अधोरेखित शब्दातील विभक्ती आपल्याला ओळखायची पहा. तर या ठिकाणी मित्रांनो देवाला खाली अंडरलाईन आहे. समजलं? देवाला, तर काय आहे मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं ला, तर चतुर्थी विभक्ती मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापलेल्या आरामाचे प्रमुख कोण होते? कोण होते? चला द्या उत्तर मित्रांनो, एकदम सोपं आहे, कान्होजी आंग्रे होते पहा. ऑप्शन क्रमांक सी कान्होजी आंग्रे. पुढचा प्रश्न मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रावर वर्चस्व, बघा संपूर्ण महाराष्ट्रावर वर्चस्व प्रस्थापित करणाऱ्या 1818च्या तिसऱ्या ब्रिटिश मराठा लढाईमध्ये ब्रिटिशांनी कोणाचा पराभव केला होता? तर बाजीराव दुसरा. ऑप्शन क्रमांक ए बाजीराव दुसराचा या ठिकाणी पराभव झाला होता पहा. काय प्रश्न आहे पहा पुढचा मित्रांनो, पाचवा किंग जॉर्ज आणि राणी मेरी यांची 1911च्या भारत भेटीसाठी अपोलो बंदरावर कोणत्या वास्तूची या ठिकाणी निर्मिती केली होती? तर बघा गेट वे ऑफ इंडियाची या ठिकाणी निर्मिती झाली होती. ऑप्शन क्रमांक सी गेट वे ऑफ इंडिया. पुढचा प्रश्न मित्रांनो, ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक कोणाचं आहे? तर हे पुस्तक कोणाचं मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आहे. रंगाचा अभ्यास करणाऱ्या विज्ञान शाखेला काय म्हणतात? रंगाचा अभ्यास तर काय म्हणतात मित्रांनो, क्रोमॅटिक्स. लक्षात ठेवा मित्रांनो, क्रोमॅटिक्स असं म्हटलं जातं रंगाचा अभ्यास करणाऱ्या विज्ञान शाखेला. मसुदा समितीने संविधानामधील किती मसुदा तयार केल्या होत्या? किती मसुदा तयार केल्या होत्या मित्रांनो? तो ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी पहा 3, बरोबर. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय राष्ट्रध्वजाच्या रेषेचे त्यांच्या लांबीशी प्रमाण किती असतं? प्रमाण या ठिकाणी विचारलंय, तो ऑप्शन क्रमांक सी 2:3 असतं मित्रांनो, लक्षात ठेवा 2:3. पुढचा प्रश्न मित्रांनो, सरासरी पुरुषाचं हृदयाचं वजन किती ग्रॅम एवढं आहे? तर किती ग्रॅम आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक बी 340, लक्षात ठेवा 340 या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या तापमानामध्ये सेल्सिअस थर्मामीटर आणि फॅरनहाइट थर्मामीटर समान दर्शवलं जातं? तर कोणतं आहे मित्रांनो? तर 40 डिग्री सेल्सिअस, ऑप्शन क्रमांक बी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल 40 डिग्री सेल्सिअस. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या संस्थेने 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरं करण्यात येत आहे? तर कोणतं आहे मित्रांनो? संयुक्त राष्ट्र संघटना. ऑप्शन क्रमांक ए संयुक्त राष्ट्र संघटना हे आपलं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, इलॉन मस्क यांच्या नवीन पक्षाचं नाव काय? तर इलॉन मस्कने नवीन पक्ष स्थापन केला आहे, तर त्या पक्षाचं नाव आहे मित्रांनो अमेरिका पार्टी. ऑप्शन क्रमांक सी हे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतामधील पहिला डॉल्बी सिनेमा कोणत्या ठिकाणी चालू करण्यात आला? भारतातील पहिला डॉल्बी सिनेमा तर पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो चालू करण्यात आलेला आहे पहा. रॉ त्यालाच म्हणतात रिसर्च अँड अनालिसिस विंग याचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पराग जैन. ऑप्शन क्रमांक बी मित्रांनो पराग जैन यांची निवड करण्यात आली आहे. एअर इंडियाच्या बोईंग 787 ड्रीम लाईन विमानाचा अपघात कधी झाला होता? तर बघा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. तर 12 जून 2025ला मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात आलं, 12 जून 2025. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतातील पहिलं फुलपाखरू अभयारण्य अरलमल. काय प्रश्न आहे मित्रांनो? भारतातील पहिलं फुलपाखरू अभयारण्य अरलम हे असून ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक डी मित्रांनो आपल्याला केरळ या ठिकाणी हे पाहायला मिळतं. लक्षात ठेवायचं आहे केरळ राज्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? काय प्रश्न आहे? महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव, तर ऑप्शन क्रमांक बी मित्रांनो राजेश कुमार. ऑप्शन क्रमांक बी राजेश कुमार. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, मोबाईलच्या आधारे, काय प्रश्न आहे? मोबाईलच्या आधारे मतदान करण्याची परवानगी देणारे देशातील पहिलं राज्य कोणतं ठरलं आहे? तर कोणतं ठरलेलं आहे? बिहार. ऑप्शन क्रमांक डी बिहार याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, the one cricket my life and more हे पुस्तक कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने लिहिलं आहे? तर शिखर धवन. ऑप्शन क्रमांक ए शिखर धवन हे मित्रांनो आपलं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे शिखर धवन. पुढचा प्रश्न मित्रांनो, ललित उपाध्याय या भारतीय खेळाडूने कोणत्या खेळातून निवृत्तीची घोषणा केली आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो हॉकी. ऑप्शन क्रमांक बी हॉकी खेळाशी संबंधित ललित उपाध्याय हा खेळाडू आहे पहा. पुढचा प्रश्न आहे, भारतीय नौदलामधील पहिल्या महिला लढाऊ विमान चालक म्हणजे फायटर पायलट कोण ठरले आहेत? तर कोण ठरले आहेत? आस्था पुनिया. ऑप्शन क्रमांक डी आस्था पुनिया. कोणत्या राज्याने बनावटी साधू विरोधामध्ये ऑपरेशन कालनेमी सुरू केलं आहे? काय प्रश्न आहे पहा, बनावटी साधू विरोधामध्ये, तर उत्तराखंड. ऑप्शन क्रमांक ए उत्तराखंड. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नुकतेच महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या किती किल्ल्यांच्या युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यात आला आहे?
तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए 11. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, सगळ्यांनी लिहून ठेवा. नुकतेच महाराष्ट्रामधील कोणता महोत्सव महाराष्ट्र राज्य महोत्सव म्हणून घोषित करण्यात आला आहे? तर कोणता आहे मित्रांनो? गणेश उत्सव. ऑप्शन क्रमांक डी गणेश उत्सव याचं उत्तर आहे पहा. 100 नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यामधील कर्नाटक पुलाचं नाव ऑपरेशन सिद्धच्या नावावरून सिद्धर पूल असं करण्यात आलं आहे? काय प्रश्न आहे पहा, कोणत्या राज्यातील कर्नाक भरतीच्या PDF घेतल्या नसतील तर लवकरात लवकर घेऊन टाका मित्रांनो, लगेच फोनपेमध्ये जा, कारण की आता पहा या ठिकाणी आपला पेपरसुद्धा आलेला आहे पहा. 18 तारखेपासून म्हणजे 18 सप्टेंबरपासून पेपरसुद्धा चालू आहेत. आणि मित्रांनो आपला जास्तीत जास्त अभ्यास होण्यासाठी आणि रिव्हिजनसाठी आपण नोट्स बनवलेले आहेत मित्रांनो, टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल तुम्हाला या ठिकाणी सगळी या ठिकाणी PDFमध्ये भेटणार आहेत बघा प्रश्न. त्यामुळे लवकरात लवकर पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा मित्रांनो. आपल्यासाठी मित्रांनो फक्त 249 रुपयाला मित्रांनो ह्या PDF आपण लॉन्च केलेल्या आहेत मित्रांनो. लवकरात लवकर आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि लगेच पेमेंट करा मित्रांनो आणि लगेच अभ्यासाला लागा. क्वालिटी आणि क्वांटिटी पहा प्रश्नाची. आणि मित्रांनो पैशाकडे पाहायचं नाही पहा, आज पैसा जर आपण बघितला पैशाकडे, परंतु आपल्याला जर एकदा नोकरी लागली तर बघा पैशाचे आपले झंझटच मिटणार आहे. त्यामुळे क्विक रिव्हिजनसाठी पहा 249 रुपयाला आपण हे सगळं ठेवलेलं आहे पहा. यामध्ये तुम्हाला टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल, आता इथं सगळं टेक्निकल घेणं सोपं नाही, तुम्हाला तुमच्या पदासाठी सेपरेट टेक्निकल तुम्हाला मी देणार आहे पहा. लवकरात लवकर पेमेंट करा आणि लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लगेच मित्रांनो या ठिकाणी अभ्यासाला लागा. आपल्याकडे वेळ फार कमी पहा, जेवढे काही दिवस आपल्या हातामध्ये आहेत पहा त्या दिवसामध्ये आपल्याला रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायची आणि पूर्णपणे झटून अभ्यास करायचा आहे पहा. जान लागा दो या जाने दो असं करायचं आहे, कारण की पहा एकदा काय वेळ निघून गेली की आपल्याला पुन्हा आपल्या हातामध्ये पस्तावा राहणार आहे. त्यामुळे हा पस्तावापासून वाचण्यासाठी लगेच अभ्यासाला लागा, लगेच नोट्स घ्या मित्रांनो, लगेच फोनपेमध्ये जा, 249 रुपये पेमेंट करा आणि लगेचच्या लगेच एका ठिकाणी आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे. जास्त काही सांगत नाही मित्रांनो, ज्यांना खरोखर नोट्स घ्यायचे असतील ते लगेच पेमेंट करतील आणि लगेच मी त्यांना व्हॉट्सअपला सगळ्या PDF पाठवून देईल पहा. जो काही नंबर दिसतोय त्या नंबरला पेमेंट करा, 8275558283 आणि त्याच व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाका, मी लगेच तुम्हाला या ठिकाणी सगळे नोट्स पाठवून देईल.